लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद तालुक्यातील गोपवाडी आणि उल्हासवाडी नागरिकांचा लोकसभा मतदानावर बहिष्कार. मूलभूत सुविधा आणि स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा देण्याची मागणी. बातमी आहे पुसदवरून. पुसद तालुक्यातील गोपवाडी आणि उल्हासवाडी हे गाव स्वतंत्र ग्रामपंचायत याचा दर्जा देण्यात यावा याकरिता लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की गोपवाडी आणि उल्हासवाडी हे गाव ग्रामपंचायत लोहरा इजारा अंतर्गत येत असल्याने या गावात शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येची वस्ती असून सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार येथील लोकसंख्या जवळपास दहा हजार तीनशे साठ एवढी आहे. गोपवाडी या गावामध्ये येणं ये जा करण्यासाठी कोणताही रस्ता, पिण्याचं पाणी आणि शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. सध्या अस्तित्वात असलेली ग्रामपंचायत लोहरा इजारा या गावचे अंतर चार किलोमीटर असल्यामुळे गोपवाडी आणि उल्हासवाडी या गावातील नागरिकांना या सर्व गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गोपवाडी आणि उल्हासवाडी येथील रहिवासी नागरिकांनी ग्रामपंचायत वेगळी करण्यासाठी शासनाकडे अनेक वेळा निवेदनाद्वारे प्रस्ताव दिला आहे, परंतु शासनाने याकडे लक्ष दिले नाही. शेवटी नाईलाजास्तव नागरिकांना शासनाचे लक्ष वेधण्यासाठी झालेल्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला. भविष्यात ग्रामपंचायत वेगळी न झाल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर सुद्धा बहिष्कार टाकणार असल्याचं येथील नागरिकांनी यावेळी सांगितलं. सदर विषयाची माहिती मिळताच माजी समाज कल्याण उपसंचालक आणि शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे पुसद तालुका अध्यक्ष माधवराव वैद्य, आदिवासी पॅन्थरचे संघटनेचे देवीदास डाखोरे, इतर कार्यकर्ते यांनी या गावात येऊन भेट दिली आणि मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावून आपल्या देशाची लोकशाही बळकट करण्यास सांगितले. परंतु नागरिकांचा उद्रेक आणि भावना तीव्र असल्यामुळे त्यांनी त्यांचा बहिष्कार कायम ठेवला. पुसद तालुक्यातील तांडावस्ती ग्रामपंचायत अलग होतात, परंतु आदिवासी पाड्या वस्त्या स्वतंत्र ग्रामपंचायत होताना दिसत असल्याने गावातील नागरिकांनी बोलताना सांगितलं. मतदानावर बहिष्कार टाकून सर्वांनी प्रतिसाद दिल्यामुळे रंगराव मुंढे आणि प्रेम मेंढे या ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील संपूर्ण नागरिकांचे आभार व्यक्त केले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.